नमस्कार, मी राजू गरुड. तर हे बघा, हे सहस्त्रदल कमळ आहे. अजून याला कळी यायची बाकी आहे, फूल नाही आलेलं आहे याला, परंतु एरियल लीफ चालू झालेले आहेत. आणि हे वॉटर लिली आहेत. हे काही कमळ लावलेले आहेत मी, बघू शकता तुम्ही, ह्या छोट्या पॉटमध्ये लावलेलं आहे. रेड पिओनी कळीसुद्धा आलेली आहे याला. आणि आता आपण बघणार आहोत की कमळची लागवड कशी करायची. तर त्या अगोदर थोडेसे माझ्या घरचे कमळ दाखवत आहे बागेतले. हे बघू शकता तुम्ही, हे व्हाईट कलरचं आहे, याला सुद्धा कळी आलेली आहे छोट्या पॉटमध्ये. ही अजून एक कळी, हे रेड पिओनी आहे, याला कळी आलेली आहे. एक अजून एक आहे, ही येत आहे इथे. आज पाऊस पडला त्याच्यामुळे हे फुलं वगैरे खाली पडलेले आहेत. तर आता आपण बघूया कमळ कसं लागवड करायचं. आता हे आपण माती तयार करून घेतलेली आहे आणि यात काही खडे वगैरे असले तर ते काढून टाकायचे. आणि दुसरी गोष्ट, यात थोडंसं आपलं शेणखत मिसळायचं. हे बघू शकता तुम्ही, चांगलं मुरलेलं शेणखत आहे, परंतु जास्त नाही टाकायचं, थोडंच टाकायचं, नाहीतर काय होतं की हे गरम असतं आणि त्याच्यामुळे आपला कंद जळू शकतो. तर थोडंसं फक्त एखादी मुठ्ठी, एक मुठभर तरी जरी टाकलं तरी खूप होतं त्याला. आणि असं नाही की आपण खत जास्त टाकलं तर जास्त फुलं येतील, असं काही नसतं. बघू शकता तुम्ही, तर हे चांगलं मी ढवळून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याजवळ जो कंद आहे तो आहे व्हाईट पिओनी नावाचा. बघा, याला मुळे आलेले आहेत, परंतु मुळ्या यायच्या अगोदर आल्याबरोबर नाही लावायचा, काही दिवस फ्लोट ठेवायचा आणि मग त्याला मुळ्या येतात आणि नंतर मग इकडं असं असा कंद लावायचा. बघू शकता तुम्ही. आणि मग थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त फास्ट वगैरे पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं.
बघू शकता तुम्ही, थोडं एकदम असं, नाहीतर काय होतं कंद वर येऊन जातो मातीच्या. आणि माती ही आपली साधी माती घेतली तरी चालते, क्ले ऑइल, क्ले सॉईल आणि त्याच्यानंतर काय म्हणतात आपलं गाळ वगैरे आणायचं, फंद्यात नाही पडले तरी चालेल. आणि बघू शकता तुम्ही, थोडंसं पाणी टाकून त्याचे पानं वर राहतील एवढंच पाणी टाकायचं, जास्त फुल भरायचं नाही किंवा एकदम कमी पाणी नाही ठेवायचं. आणि याचे येणारे अपडेट मी तुम्हाला दाखवणारच आहे. तरी तुम्हाला आवडलं जर का असेल मी सांगितलेली पद्धत तर चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.